कशा आहात माझ्या बहीण भावांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. जर नवीन माझे भाऊ बहीण आज ब्लॉगमध्ये आले असेल तर त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. ना मटन मसाला आण, मी इथं बसतो, या घेऊन. सुहाना मटन मसाला आणायला. तू नको जाऊ, चल इकडे. काय काम आहे तुझं सांग. काय सुहाना मटन मसाला आणलाय ना? हा, ठेव मग, ठेव खाली, ठेव. काय ती आपण नंतर आणू. चल. आता आपल्याला आहे ना पिझ्झा खायचं, पिझ्झा आज पिझ्झा खाते ना तू? पिझ्झा खाऊ आपण. गेलाय लसूण आणायला, आम्ही बसलो तिथं.
हो हो हो.
काय?
हो हो हो.
हो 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 हो.
हो. हो.
परी लय येड्याने करते बरं का आमची.
हो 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 हो.
हा हा हा. लसूण आणायला तर पिल्या गेला लसूण आणायला तर है ना?
मामा मामा. To go.
हम्म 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 हम्म.
Hmm. Ah ah ah.
किती वेळ लागतो काय माहित त्याला लसूण आणायला. हो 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 हो, है ना? लसूण घेतलाय, आता आम्ही घरी चाललो, है ना? आता पिझ्झा आणायचा है ना? बघ बघ बघ, पिंकी पिंकी म्हणून दादा गेलाय खोबरं आणायला. मग दादा गेलाय खोबरं आणायला. कुठं जायचं तुला? इकडे. तिकडे जायचंय, तिकडे जायचंय. कशाला? हा 35 सिंपल चिप्स 5 वाला म्हणजे 40 होते. 40 होते है ना? तुला चिप्स आवडत ना? हा चिप्स खाते ना तो? चिप्स खाते ना? चिप्स खाते ना तो? चिप्स खाते ना तो? काय केलं? किती आले? किती आले?
50 10 60.
50 आणि 10 60 आले का?
आता घेतलंय खोबरं फेबरं सगळं घेतलंय किराणा दुकानातून.
ठीक आहे.
आता राहिला पिझ्झा. आता पिझ्झावाल्याकडे जाऊ, पिझ्झा घेऊ. मगाच ऑर्डर दिलेला आहे पिझ्झा.
पिझ्झा घे.
है ना बाय?
हा पिझ्झा.
पिझ्झा आणायचा आहे ना? चल परी.
हा पिझ्झा.
आता आलो तर आम्ही इथं पिझ्झा घ्यायला घरून.
पिझ्झा.
आता मगाच ऑर्डर दिली ती पिझ्झावाल्याला. बघू पिझ्झा झालाय का कसा त्याचा. चल इकडून जाऊ, बघू पिझ्झा झाला असला तर घेऊन जाऊ. मग दिली ती 10 मिनिटं पूर्वी ऑर्डर त्यांना. झाली का ऑर्डर? द्या बरं. इथून घेतला पिझ्झा. आता इथून पिझ्झा घेऊन घरी जाणार आहेत. इथून निघणारच आहेत आम्ही. मगाच ऑर्डर दिली ती. किती झाले बघू, किती झाले पैसे?
140.
140 झाले. त्यांना देऊया आणि मग जाऊया. तरी बघ किती शांत बसते. 140, 150, 200 है ना, 200, 400, 500. काय चाललंय?
काहीच नाही निवांत.
हा हा,
आता चाललंय.
असं आहे ठीक आहे. काय झालं? आता घेतला पिझ्झा, आता घरी जाऊया. सगळं घेतलं, खोबरं फेबरं मटण फिटण सगळं मागा नेऊन दिलं. जाऊ यांना घेऊन. परी किती खुश झाली. मला नाही बसायचं आता, आपल्याला घरी जायचं. चला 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 चला, उठा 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 उठा. हां हां, चला. आता घेतला पिझ्झा. पिझ्झा आता जातो घरी, आता निघतो. परी लय खुश झाली है ना बाई? तू खुश झाली ना पिझ्झा घेतला है ना? तो कसा फिरवतो तिकडं. इकडे चल लवकर, बस चल जाऊ आपण. आलो तर आता आम्ही घरी. आता चाललो तो वर. पिझ्झा पिझ्झा सगळं आणलंय. परी कशी पळती. आज लय पैसे गेले पिझ्झालाच गेले असते ना. किती? 140 रुपये पिझ्झाला गेले. भरपूर काय गेले आज पैसे.
काय बी करा बाबा, मला नका सांगू रे तुम्ही. इदुळा गावात जात जा, कुठं दुनियात जात जा, काय बी करीत जा.
दे पिझ्झा.
तुम्हाला आणि काहीच नका नगड मला किसन येईन, मला उलटे फिलटे वाट्यात माझ्या.
पिझ्झा पिझ्झा खातो आता. पिझ्झा आणलाय, कसा लागतो बघू.
दि गणेशला माझ्या वाट्याच.
छान आहे.
बसा अण्णा आपल्या खाली जाऊन बरोबर तिकडं खायचंय. खाऊन बघा.
मटण कच्च खायला दिले खा.
नाही अण्णा, खावं. तिचं काय ऐकत होतं, काय म्हणते ती.
खा ना, चांगले खा. चीज आहे चीज.
लाईक शेअर सबस्क्राईब करा. पिझ्झा आणला, आता खातो.
खा.
Bye bye.
बाई, चांगलं लागतंय का?